गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणो, काय चाललंय? झालंय का नाही चहा पाणी? हा जरासा सर. तर आज मी एवढी आनंदी आहे, आनंदी आहे, एवढी आनंदी आहे, कारण लग्नाच्या 20 वर्षानंतर आज माझ्याकडं खुशखबरी. बाई, मला तर लाजच वाटायला लागली बाई सांगायला, खरी गोष्ट सांगायला. तुम्ही म्हणणार काय संगीता ताई, हा खरी गोष्ट सांगायले. चक्क काय चक्क <laughs> मला दिवस गेले दिवस. हा तर ऐका मग, त्याचं झालं असं. कसं झालं तुम्हाला सांगते सगळी गोष्ट बरं का. सगळेजण म्हणजे मी लाईव्ह होते काल आणि नाही, सगळ्यात पहिले तुमचं अभिनंदन करणार ना, तुम्ही आता मामा होणार, मावशी होणार आहे ना, खरे खोटे सगळ्यांना होय. सगळ्या जणांनी मला घेऊन यायचं काय ना काय ते खायला, काय खारी खोबरं, खरं का खोटं आहे होय? कोण कोण येणार मामा मावश्या? हा खारी खोबरं आणायचं. अजून काय म्हणजे लेकराला चैन आणायची, तोडे आणायची, पायातले नसतेत का, आमच्या इकडं कडे म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. अजून काय कडे आणायचे हातातले काय, हां. आणि अजून काय आणायचं, चांगले चांगले कपडे आणायचे माझ्या लेकराला, आणि म्हणजे तुमच्या भाषेला किंवा भाषेला. आणि अजून काय आणायचं, मला चांगलं चांगलं खायला आणायचं, खोबरं, खारीक, तूप. खरं खोटं भावना बहिण होय? हां मग तुमची ताई लाडाची आहे ना, मग तुमचा भाषा किंवा भाषी पण लाडाचीच असणार का नाही? खरं खरं सांगा बाई. हां अशा काही गोष्टीत तर खरं तर काल मी लाईव्हला होते आणि मला सगळे जे माझे भाऊ बहीण आहेत त्यांनी मला खूप जणांनी मला समजा प्रश्न विचारला होता, ताई काय झालं, काय झालं इतके दिवस तुम्ही काही 8 दिवस 15 8 दिवस झालं मी लाईव्हला नव्हते. <coughs> आता कसं आहे, आपण नेहमी रोज बोलतो तर आणि एक माणसाला सवय पडून गेलेली असती आपल्या, आहे नाही की बुवा आपण नाही का, आपल्या एक सवय पडून गेली असती की आपण रोज बोलतो चांगलं, एकूण बघतो ऐकतो, अशा काही गोष्टी असतात तर सवय पडून गेली असती. मी 8 दिवस झालं, 8-15 दिवस झालं काय लाईव्हला नव्हते आले. आणि मला माझे भाऊ बहीण मला खूप मिस करत होते, बोले ताई आम्ही तुम्हाला खूप मिस केलं, तुम्ही का बरं लाईव्हला नाही आल्या? हां असतात काही काही लोक असतात घाणेरडे त्याच्यामध्ये, असं नाही की लाईव्हमध्ये सगळे चांगले असतात, लाईव्हमध्ये घाण लोकं पण असतात, ते जे की घाण घाण कमेंट टाकतात. तर चला जाऊ दे. तर मी काल त्यांना हे बोलले की बुवा मी तुम्हाला काहीतरी एक सरप्राईज देणार आहे. आणि म्हणजे ऊन चांगलं लागायला लागले हो, उन्हात आले, ऊन पण पडा नाही बघा की, म्हणजे एकदम असं हे असं आई हे झाल्या म्हणे असं गार गार लागायचं. हां, तर मला काल खूप जण बोलत होते की ताई संगीत ताई तुम्ही लाईव्हला का नव्हते? तर मग सांगायची गोष्ट अशी की भावना बहिणो, 15 दिवस झाले तब्येत खूप खराब आहे मायावाली. काल गेले होते याला, म्हणजे महिन्यातून मी दोनदा सोनोग्राफी केलेली आहे, दोनदा सोनोग्राफी केली बरं का. तरी पण म्हणजे काय कळलं नाही आहे. कळलं म्हणजे पहिल्या वेळेस काय सांगितलं माहिती आहे का त्या डॉक्टरांनी की बुवा तुमच्या म्हणजे जे आपली वटी असती का त्याला सूज आलेली. आणि मला प्रॉब्लेम काय आहे नेमका, मला चक्कर येते, मला उलट्या होत्यात सांगायची म्हणजे, मला चिंचा खाऊ वाटत्यात, आंबट आंबट खाऊ वाटते. <laughs> आता तुम्ही म्हणता ना हा मग तुम्हाला दिवसच गेलेत असं म्हणता ना तुम्ही. हां, तर असं एक म्हणजे असं चक्रा येत होतं, असा गळवटपणा आलेला आहे. आणि जेवण पण जात नाही आहे मला, अजिबात जेवण जात नाही. मी कोरभर भाकर दिवसातून एकदा खाते, कोरभर भाकर. आणि अशा काही गोष्टी झाल्या तर की या ताण त्रासामुळं मला एवढं म्हणजे एवढा प्रॉब्लेम व्हायला, मला लघवीला त्रास व्हायला आहे, लघवीला मला जळजळ व्हायला लागली, लघवीला अतिशय म्हणजे लय म्हणजे लय नुसती आग आहे. तुम्ही भाऊ बहीण आहे तर तुम्हाला मी सांगत असते खरे खोटे हो आहे, म्हणजे कसं एक फॅमिली आहात तुम्ही माझ्यावाली. आणि मला खूप म्हणजे खूप त्रास व्हायला, खूप त्रास. मग त्या दिवशी म्हणजे 4 दिवस सारख्या बाटल्या लावल्या होत्या मला, सकाळी 2 संध्याकाळी 2 आणि इंजेक्शन पण, पण तरी पण काही फरक पडला नव्हता. ताप खोकला राहिली, पण लघवीला त्रास होणं हे नाही राहिलं. मग डॉक्टर बोलले की आता म्हणजे सोनोग्राफी करूनच घ्या तुम्ही, कारण की कसं फरक पडणार ते. पहिली सोनोग्राफी दाखवली होती पण त्याच्यात काहीच दाखवलं नव्हतं. मग आता दुसऱ्या वेळेस डबल सोनोग्राफी केली, बघू शकताय तुम्ही, तुम्हाला दाखवते मी. आणि तुम्हाला सोनोग्राफी दाखवते, थांबा एक मिनिट. तर काय खोटी बिटी नाही बरं काही सोनोग्राफी, हे बघू शकताय, नाव बघा मायावाला. डबल म्हणता ना तुम्ही की दुसऱ्याची आणली काय, नाही नाही तर म्हणता ना काय आणले काय उचलून एखाद्या याच्यामधून दवाखान्यामधून एखाद्याचं, हे तसं काय नाही. बघू शकता आमच्या इकडं किती 1,500 रुपये घेतले वयाचे, 1,500 नाही 1,300 घेतले त्याची फी तपासणी वेगळी. हे बघा संगीता गायकवाड आणि ही माझी ही आहे, बघू शकताय. तर आता याच्यामध्ये सांगा बाई मी प्रेग्नेंट आहे का, तुम्हाला समजते का?
हे बघा, मी सोनोग्राफी दाखवते तुम्हाला सगळे. तर असं तुम्हाला एक सांगायची गोष्ट भावना बहिणो, मी प्रेग्नेंट वगैरे नाही आहे. मला सूज सांगितलेली आहे पोटाला. पोटाला मला सूज सांगितली आणि डॉक्टरनी कालपासून दुसऱ्या म्हणजे एक दवा गोळ्या सुरू केल्यात. बाटल्या पण लावल्यात. काल दोन बाटल्या लावल्यात, आज पण लावायच्यात. आणि इंजेक्शनं रोजच्या बाटलीमध्ये तीन इंजेक्शन आहेत, दोन बाटल्या आहेत सकाळ संध्याकाळ. आणि याच्यामुळं माझी तब्येत खूप घालवली, म्हणजे खूप खराब झाली मी. वजन पण माझ्यावर खूप घटलं आहे. डॉक्टर बोलत होते, <clears throat> म्हणजे सारखं माझं तुम्ही बोललात ना, किती जण बोललेत मला की ताई तुम्ही वजन कसं काय कमी केलं आहे, तुम्ही वजन कसं काय कमी केलं. मी वजन कमी केलं नाही, माझं आपण मत हे वजन कमी झालं आहे. 8 दिवसामध्ये माझं वजन कमी झाले, कारण की मला खूप त्रास होऊ लागला होता आणि या कारणास्तव माझं वजन कमी झाले. तर हे सांगणार की मला दिवस बिवस काही गेलेलं नाही. तर <laughs> डबल तुम्ही म्हणता संगीत काय खोटं बोलते आहे की नाही, बरं नसल्याला तर ते सांगायला माझ्या हे केली मजाक मस्ती. मजाक मस्तीचं नाही, म्हणजे एक तुम्ही सगळेजण विचारत होते ना की चला संगीत ताई काय झालं आहे, काय झालं आहे, गुड न्यूज आहे का, तर चला बोललं एक व्हिडिओ बनवून टाका. आणि खूप मला त्रास व्हायला लागला याच्यामध्ये, ह्या गोष्टीमध्ये सगळ्या. बघा, बघू शकता माझे डोळे किती काळे काळे झालेत, एकदम असे काळे काळे झालेत. मला खूप चकरा येतात. आता सध्या मला चकरा यायला लागल्यात. मी तुम्हाला बोलायला लागले तरी पण मला चकरा यायला लागल्यात. अशा काही गोष्टी आहेत. टाका मग एक कमेंट आणि लाईक शेअर पण करायचं. लव यू सगळ्यांना, बाय.